स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल आसिफ कलायगार आणि त्यांची पत्नी हफिबा कलायगार या दाम्पत्यावर कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. ST चालकाला मारहाण करणे, शासकीय कामात अडथळा करणे या गुन्ह्याखाली या दोघांवर गुन्हा दाखल झाला आहे. मलकापूर कोल्हापूर रस्त्यावर वाघबीळ घाटाजवळ गाडी पुढं घेण्याच्या कारणावरून दोघात वाद झाला होता. वादाचा सर्व प्रकार रविवारी दुपारी घडला होता. काल संध्याकाळी गुन्हा दाखल करण्यात आलाय. मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. कोल्हापूर मलकापूरकडे ST घेऊन जाणाऱ्या मलकापूर डेपोतील वाहक नितीन शिरगावकर यांनी रविवारी नेहमीप्रमाणे मलकापूर डेपोची ST bus Kolhapur मलकापूरच्या दिशेनं जात होते. वाघबीळ घाटाजवळ ST bus घेऊन जात असताना स्विफ्ट कारमधील शहापूर पोलीस ठाण्याचे कर्मचारी आसिफ कलायगार आपल्या परिवारासह जात होते. यावेळी ST वाहक नितीन आणि आसिफ कलायगार यांच्यात गाडी पुढं घेण्याच्या कारणावरून वाघबीळ घाट इथं गाडी अडवून गाडी पुढं का जाऊन देत नाही या कारणावरून वाद झाला. वादावादीचं रूपांतर हाणामारीत झालं. यात नितीन शिरगावकर, पोलीस कॉन्स्टेबल आसिफ कलायगार आणि त्यांच्या पत्नी हाफिबा कलायगार यांच्यात हाणामारीसारखा प्रकार घडल्यामुळं पोलीस कॉन्स्टेबल आसिफ कलायगार आणि त्यांच्या पत्नी हाफिबा कलायगार या दोघांवर कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या हाणामारीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. पोलीस कॉन्स्टेबल आसिफ कलायगार आणि त्यांच्या पत्नीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.